नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. Navratra उत्सवाची माहिती आपल्यासोबत शेअर करते. आश्विन महिन्याची सुरुवात होते तीच घटस्थापनेने. या महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून ते शुद्ध दशमीपर्यंत म्हणजे दसऱ्यापर्यंत नवरात्र उत्सव साजरा करतात. हा महिषासूर मर्दिनी अष्टभुजा शक्तिदेवीचा उत्सव असतो. नवरात्राचा हा उत्सव का करतात माहिती आहे का? देवी भागवतात एके प्रसंगी देवीने भक्तांना सांगितले आहे, मी तुमच्यावर सदा प्रसन्न असावे म्हणून प्रत्येक आश्विन शुक्ल प्रतिपदेपासून 9 दिवस घटपूजा, होम हवन आदी प्रकाराने माझे पूजन करावं. माझ्यावर अचल निष्ठा ठेवून संकटसमयी जे माझी करुणा भागतील त्यांच्या सुखासाठी मी सदैव तत्पर राहीन. यावरून नवरात्रीची रूढी प्रचारात आली. हा शक्तिदेवीचा उत्सव. या देवीच्या जन्माची कथा अशी सांगितली जाते. फार फार वर्षापूर्वींची ही गोष्ट आहे. महिषासूर नावाचा एक राक्षस होता. तो फार उन्मत्त गर्विष्ठ झाला होता. त्रिभुवनातील प्रत्येक गोष्ट आपल्या मालकीची असावी, त्यावर आपले नियंत्रण असावे म्हणून त्याने इंद्राला हटवले आणि त्याचा सर्व राज्यकारभारच आपल्या हाती घेतला. त्यामुळे सगळीकडे अनर्थ ओढवला. एवढे मोठे पराक्रमी देव, पण तेही भयभीत झाले. काय करावं त्यांना सुचेना. अखेर सर्व देव एकत्र आले आणि ब्रह्मा, विष्णू, महेश यांना ते शरण गेले. महिषासुराच्या अन्यायाच्या, अत्याचाराच्या कहाण्या त्यांनी सांगितल्या. त्याच्या त्रासातून आम्हाला सोडवावे अशी त्यांनी विनंती केली. ते सारे ऐकून ब्रह्मा, विष्णू, महेश अतिशय संतापले आणि त्या तिघांनी आपल्या शक्तीच्या अंशापासून एक देवी निर्माण केली. तिला वेगवेगळ्या शस्त्रांनी सज्ज करून महिषासुराचा नाश करण्यासाठी पाठविले. तिचे आणि राक्षसाचे घनघोर युद्ध झाले. आश्विन शुद्ध प्रतिपदेपासून पुढे 9 दिवस हे युद्ध चालले होते. अखेर शक्तिदेवीने त्या राक्षसाचा वध करून सर्व देवांना आणि सृष्टीला त्याच्या त्रासापासून मुक्त केले. त्यामुळे शक्तिदेवीस महिषासुरमर्दिनी असे म्हणतात आणि नवरात्रात तिचा उत्सव मोठ्या थाटाने, उत्साहाने, आनंदाने साजरा करतात. महिषासुराचा वध करण्यासाठी परमेश्वराच्या शक्तिरूपाने स्त्रीचा अवतार धारण केला होता.
या अवताराचे वेगवेगळ्या रूपात पूजन केले जातं. ब्रह्मदेवापासून महासरस्वती, विष्णूपासून महालक्ष्मी आणि महेशापासून महाकाली या देवी निर्माण झाल्या असे मानले जाते. याशिवाय या शक्तिदेवींची मुख्य 9 रूपे प्रसिद्ध आहेत. त्यातील काही सौम्य रूपे आहेत. चैत्रातील देवी अन्नपूर्णा, भाद्रपदातील हरितालिका, श्रावणातील मंगळागौरी, अश्विनातील ललितागौरी ही देवींची सौम्य रूपे आहेत. तर दुर्गा, काली, चंडी ही देवीची रौद्र रूपे आहेत. महायोगी अरविंदांनी या शक्तिदेवीची 4 रूपे मानली आहेत. ऐश्वर्याची देवी माहेश्वरी, शक्तीची देवी महाकाली, सौंदर्याची देवी महालक्ष्मी आणि विद्येची ज्ञानाची देवी महासरस्वती ही ती रूपे आहेत. रूपे अनंत तरी ईशतत्व एकच. त्या देवीचा हा उत्सव. आपल्याकडे हा उत्सव साजरा करण्याची पद्धत वेगवेगळी आढळते. काही ठिकाणी 5 घट एकावर एक असे ठेवतात. त्यात 5 खारका, खोबऱ्याचे 5 तुकडे, 5 छोटे दगड इत्यादी पदार्थ ठेवतात. त्याच्याभोवती धान्य पेरतात आणि त्या घटाची पूजा करतात. काही ठिकाणी जमीन गाईच्या शेणाने सारवतात. त्या जमिनीवर शेतातील काळीभोर माती पसरवून एक चौरस तयार करतात. त्यात मधोमध घट ठेवतात. त्यात एक नाणे, सुपारी, पंचरत्न या वस्तू टाकतात आणि सोने, मोती, हिरा, पाचू, माणिक यांना पंचरत्न म्हणतात. त्यावर आंब्याची 5 पानांची डहाळी ठेवतात. काही ठिकाणी नागवेलीची पाने ठेवतात, म्हणजे विड्याची पानं. त्यावर नारळ ठेवतात. मातीवर 9 प्रकारचे धान्य पेरतात. या घटाला रोज एक माळ बांधतात. ही माळ तिळाच्या किंवा झेंडूच्या फुलांची असते. काही ठिकाणी या माळा वाढत्या संख्येने म्हणजे पहिल्या दिवशी 1, दुसऱ्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी 3 याप्रमाणे बांधतात. घटाजवळ नंदादीप, अखंड नंदादीप तेवत ठेवतात. नवमीपर्यंत सप्तशतीचा पाठ वाचतात. देवी भागवत या पुराणाचे श्रवण करतात. उपोषण किंवा एक वेळ भोजन करतात. रोज सुवासिनी, कुमारिका यांना जेवू घालतात, त्यांचे पूजन करतात. शेवटच्या दिवशी होम हवन करतात.
अशा विविध गोष्टींनी देवीची उपासना, आराधना केली जाते. 9 दिवसांच्या पूजेनंतर घटाचे विसर्जन केलं जातं. रुजलेल्या धान्याची रोपेही घटाबरोबर विसर्जित करतात. काही रोपे प्रसाद म्हणून स्त्रिया आपल्या केसात माळतात, पुरुष टोपीत घालतात. अशा तऱ्हेने या उत्सवाची सांगता करतात. देवीचा हा उत्सव वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या प्रकारांनी साजरा करतात. बिहार, बंगाल, ओरिसा, आसाम, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश या प्रांतातून सुद्धा दुर्गापूजेचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. त्यातल्या त्यात बंगाल प्रांतात या उत्सवाचा प्रचार आणि लोकप्रियता खूप मोठी आहे. बंगालमध्ये हा सण 10 दिवस साजरा करतात. हा सण वर्षातला प्रमुख सण आहे. दुर्गापूजा हा मूळचा धार्मिक सण होता, परंतु आता त्याला सामाजिक स्वरूप आलेलं आहे. आश्विनातल्या पहिल्या दिवशीच हा सण सुरू होतो. पहिल्या दिवशी नदीतील किंवा जवळच्या जलाशयातील पाणी एका कलशात आणतात. त्या कलशाची पूजा दररोज केली जाते. षष्ठीच्या दिवशी देवीची विशेष पूजा असते. या दिवशी देवीच्या निरनिराळ्या अंगांना विविध पवित्र वस्तूंनी स्पर्श करून त्यांना पावित्र्य आणतात. सप्तमीपासून देवीच्या पूजेस प्रारंभ होतो. दररोज सकाळी षोडशोपचारे पूजा केली जाते. अष्टमी आणि नवमी या तिथींच्या संधिकाली संधिपूजा करतात. ही पूजा दुर्गेच्या चामुंडा या स्वरूपाची असते. या रात्री गायन, वादन, नृत्य, खेळ इत्यादी कार्यक्रम करून जागरण करतात. दशमीला संध्याकाळी देवीच्या मूर्तीची मिरवणूक काढतात आणि देवीचे नदीत किंवा तळ्यामध्ये विसर्जन करतात. दुर्गादेवी ही या दिवसांमध्ये सासरहून माहेरी आलेली असते अशी समजूत आहे आणि म्हणून तेथील गृहिणी माहेरवाशिणीसाठी अनेक पक्वान्ने करतात. या उत्सवासाठी देवीची मातीची दशभुज मूर्ती बनवतात. ती सिंहासनावर बसलेली असून महिष नावाच्या राक्षसाचा वध करते आहे असे दाखविलेले असते. 10 हातात 10 शस्त्रे असतात. उजवा पाय राक्षसाच्या अंगावर ठेवलेला असतो. बर्ची या शस्त्राने राक्षसाची छाती फोडलेली आणि हातातला नाग त्या राक्षसास चावण्यास तयार झालेला आहे असे दाखविलेले असते. देवीच्या दोन्ही बाजूस कार्तिक, गणेश, लक्ष्मी आणि सरस्वती यांच्या मूर्ती असतात. वैयक्तिक आणि सार्वजनिक अशा दोन्ही प्रकारे देवींच्या मूर्ती बसविल्या जातात.
सुमारे 1000 वर्षे तरी बंगालमध्ये हा उत्सव साजरा केला जात आहे. तेथूनच तो इतर प्रांतात गेला. या उत्सवाची तयारी पुष्कळ दिवस आधीपासून केली जाते. गुजरात आणि काठेवाडात देखील हा उत्सव साजरा केला जातो. तेथील घटस्थापनेची पद्धत थोडीशी वेगळी आहे. दुर्गादेवीचे प्रतीक असलेल्या त्रिशूळाचे चित्र शेंदराने भिंतीवर काढतात. या त्रिशूळाखाली मातीचा ढीग करून त्यावर धान्य पेरतात. मधोमध घट बसवून त्यावर नारळ ठेवतात, त्याची पूजा करतात. अखंड नंदादीप लावलेला असतो. गुजराती स्त्रिया घटाभोवती फेर धरून गरबा नृत्य करतात, गाणी गातात. कर्नाटकात देखील हा उत्सव साजरा केला जातो. त्याला नाडहब्बा असे म्हणतात. अशा तऱ्हेने भारतातल्या अनेक प्रांतात हा उत्सव साजरा केला जातो. प्रांतापरत्वे थोडाफार फरक आहे एवढंच. तर उद्यापासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा, मंगलमय शुभेच्छा.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.